नमस्कार सर्वांना, Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपल्याला करायची मटकीची भाजी. तर आपण पाहून घेऊया. तिथे मटकी घेतलेली मोड काढून, थोडीशी कोथिंबीर, वाटण्यासाठी खोबरं, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 6. तर आज आपल्याला हिरव्या वाटणातील मटकीची रस्सा भाजी करायची आहे. तर वाटण आपण साईडला काढून ठेवलेले आहे. तर पहिले आपण भाजीला फोडणी घालून घेऊयात. तिथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता कढईत आपण तेल टाकून घेऊयात आणि कढीपत्ता टाकूयात. इथे माझ्याकडे सुकाच कढीपत्ता होता म्हणून मी वाळलेला कढीपत्ता टाकलेला आहे. जिरं, मोहरी आणि आपल्याला मसाले वगैरे कोणतेच मसाले टाकायचे नाही आहेत, फक्त हळद टाकायची, कारण आपण हिरव्या मिरचीत करणार आहोत. तिथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. आता मटकी आणि बटाटे इथे धुवून भाजीला फोडणी घालून घेऊयात आणि नंतरला आपण वाटण काढून ठेवलेले आहे ते वाटण वाटून घेऊयात. इथे मी मटकी घरीच भिजवलेली होती. मटकीला जास्तीचे मोड आलेले नव्हते, पण भाजीला रस्सा भाजीसाठी काय नव्हतं म्हणून म्हटलं मटकीची मस्तपैकी वेगळ्या पद्धतीने आज भाजी करावा. एकत्र मिक्स करून घेऊयात, तेलात छान परतून घेऊयात आणि पाणी टाकूयात भाजी शिजण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकायचे. एक 2 ते 3 मिनटं वाफेवरतीच भाजी तेलामध्ये परतून द्यायची आहे, नंतर पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी पाणी टाकलेलं आहे एक दीड दोन ग्लास. आता वाटण तयार करून घेऊयात. वाटणातसुद्धा पाणी टाकून वाटण वाटून घ्यायचे छान बारीक. तर इथे वाटण वाटून तयार आहेत. आता आपण भाजीत टाकून घेऊयात. एकदम 5 ते 10 मिनटात भाजी होणारी आहे. पटकन भाजी शिजते तेलात छान मटकी वगैरे परतल्यानंतरला. अजून एक नवीन सरप्राईज आहे आपल्याकडे, तर लवकरच तो पण व्हिडिओ ब्लॉग मी शेअर करेन. न्यू फॅमिली मेंबर आहे. तर माझी कशी वाटली मटकीची रस्सा भाजी तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. हे पहा, छान उकळी आलेली आहे. मटकी बटाटा मस्त शिजलेला आहे. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.